नमस्कार मंडळी, काय तुमच्या इथे सुद्धा दररोज रात्रीचा थोडा ना थोडा शिळा भात उरतो का? मग तुम्ही काय त्याचा फोडणीचा भात करून खाता, पण प्रत्येक वेळेस तो खाणं पण चांगलं वाटत नाही. तर आज मी तुमच्यासाठी असंच उरलेल्या शिळ्या भातापासून छान आंबोळ्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा, खूप छान रेसिपी आहे, तुम्हाला नक्कीच आवडेल. चला रेसिपीला सुरुवात करूया. या ठिकाणी मी एक वाटी रवा घेतलेला आहे, जाड बारीक कुठलाही चालेल, नंतर तो मिक्सरमध्ये वाटूनच घेणार आहोत, त्यामुळे कुठलाही घेतला तरी चालणार आहे. आता एक वाटी भरून या ठिकाणी मी रात्रीचा उरलेला भात घेतलेला आहे आणि सोबतच एक वाटी दही घेणार आहोत आणि त्याच वाटीने एक वाटी पाणी घेणार आहोत. आता हे सर्व मिश्रण एकत्रितच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे छान बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिश्रण वाटताना एकदम बारीकसरच वाटा, ह्यापेक्षा जास्त पाण्याची गरज पडत नाही, पण तुमच्या तांदूळानुसार जर तुम्हाला आणखी थोडेसे पाणी लागले तरी पण तुम्ही घालू शकता. पण व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने मिश्रणाची कन्सिस्टन्सी व्हायला हवी. तर चला, मिश्रण आपले वाटून तयार झालेले आहे. आता एका बाउलमध्ये हे सर्व मिश्रण आपण काढून घेऊया आणि मिश्रणामध्ये रवा असल्या कारणाने आपण हे 10 मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया, जेणेकरून रवा लागेल तेवढं पाणी ॲब्झॉर्ब करून घेईल आणि आपले मिश्रण छान असे फुलून तयार होईल. तर हे बघा, 10 मिनिटानंतर मिश्रण छान असं दाटसर झालेलं आहे. पाण्याची तर आवश्यकता नाही, पण ह्या स्टेजला जर तुम्हाला वाटले थोडेसे पाणी टाकायची गरज आहे तर तुम्ही टाकू शकता. तर आता आपण अर्धी छोटी चमचा यामध्ये ओवा सोड्याचा वापर केलेला आहे. जर तुम्हाला दही किंवा सोडा जर या ठिकाणी वापरायचा नसेल तर नाही वापरला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त तुम्ही हे मिश्रण आंबवण्यासाठी 3 ते 4 तास किंवा रात्रभरसुद्धा ठेवू शकता. त्यानंतर ह्या आंबोळ्या एकदम छान बनवून तयार होतील. तुम्हाला दही किंवा सोडा वापरायची गरज नाही, पण आपण हे इन्स्टंट लगेचच बनवत आहोत, त्यामुळे या ठिकाणी मी दही व सोडा वापरलेला आहे. जर सोडा नसेल वापरायचा तर त्या जागेवरती तुम्ही अर्धा पाऊच इनोचा सुद्धा वापरू शकता. तर अशा पद्धतीने छान मिश्रण फेटून घ्यायचं 1-2 मिनटं. आपलं मिश्रण छान असं हलकं झालेलं आहे, आंबोळ्या बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. आता ह्यात गरजेप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, सुरुवातीला आपण भात शिजवताना सुद्धा त्यामध्ये मिठाचा वापर केलेला आहे, त्यामुळे मीठ काळजीपूर्वकच टाका. आता एकदा छान हलवून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. आता तव्याला थोडंसं तेल आणि पाण्याचा शिपका मारायचा, टिश्यू पेपरने एकदा पुसून घ्यायचं आणि अशा पद्धतीने 1 ते 1.5 पळी मिश्रण कमी गॅस करून आपल्याला ह्याच्यावरती सोडायचं आहे. जास्त पसरवायचं नाही, कारण आपण आंबोळी बनवतोय, त्यामुळे थोडंसं जाडसरच हे मिश्रण ठेवायचं. तर हे बघा किती छान आपल्या आंबोळीला जाळी आलेली आहे. आता लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं छान वाफ काढून घ्यायची आहे. लक्षात ठेवा, वापरलं गेलेलं सर्व मिश्रणातलं साहित्य कच्चं आपण वापरलेलं आहे, त्यामुळे 2-3 मिनटं छान आपल्याला याला वाफ काढून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटानंतर आपण साईडने थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्ही हे तेल न टाकताही ही रेसिपी बनवू शकता, तरीसुद्धा हे तव्याला चिटकणार नाही, कारण सुरुवातीला आपण तेल पाण्याने तवा ग्रीस करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने पलटून घेऊया आणि दुसऱ्या बाजूनेही साधारण 1 ते 2 मिनटं ही आंबोळी भाजून घेऊया. तर आपल्या ह्या शिळा भातापासून बनलेल्या आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहे. तर तुम्हाला याच्यापासूनच आणखी एक मी नाश्ता दाखवते. तर 1.5 चमचा बॅटर आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे, थोडंसं पसरवून घ्यायचं आणि एकदम बारीक चिरलेला कांदा त्यावरती घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालायचा, मिरची तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त तुम्ही घालू शकता. तर या ठिकाणी मी थोडीशी मिरचीही वापरलेली आहे. तुम्हाला जर लाल तिखट भुरभुरायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही या ठिकाणी वापरू शकता. आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. यालाही झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे. आता ह्याच पिठापासून तुम्ही आप्पे बनवू शकता किंवा डोसा बनवू शकता किंवा तुम्हाला हवा तर आणखी कुठला नाश्ताही तुम्ही ह्या पिठापासून बनवू शकता. तर अशा पद्धतीने शिळ्या उरलेल्या भातापासून आपले 2 नाश्ते बनवून तयार झालेले आहे, तेही अगदी जेमतेम तेलामध्ये, आणि ते तेल तुम्ही नाही वापरलं तरीसुद्धा चालणार आहे. आता मुलांच्या डब्याला सकाळी घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही हा नाश्ता नक्की बनवू शकता. तुमचा भातही वाया जाणार नाही आणि नाश्त्याला काय बनवायचं हाही प्रश्न सुटेल. बघा किती सॉफ्ट आणि किती मऊसूत अशा एकदम लुसलुशीत अशा आंबोळ्या बनवून तयार झालेल्या आहेत. एवढ्या मिश्रणापासून साधारण 5 ते 6 आंबोळ्या बनवून तयार होतात. ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.